सावंतवाडी तालुका पत्रकार संघ आणि रोटरी क्लब ऑफ सावंतवाडी यांच्या संयुक्त विद्यमाने तसेच SSPM medical college व हॉस्पिटल पडवे यांच्या सहकार्याने पत्रकार आणि त्यांच्या कुटुंबियांसाठी मोफत आरोग्य शिबिर शुक्रवारी सावंतवाडीत पार पडले. रोटरी क्लब हॉल येथे हे शिबिर संपन्न झाले. या शिबिरात SSPM हॉस्पिटलमधील नामांकित वैद्यकीय तज्ज्ञ सहभागी झाले. यामध्ये अस्थिरोग तज्ज्ञ व त्वचारोग तज्ज्ञ डॉक्टर सुधीर सांबारे, दंतरोग तज्ज्ञ डॉक्टर ऐश्वर्या जगताप तसेच किडनी विकार तज्ज्ञ डॉक्टर प्रकाश घुगडे यांनी तपासण्या केल्या. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी ज्येष्ठ पत्रकार वसंत उर्फ अण्णा केसरकर होते. तर कार्यक्रमास रोटरीचे अध्यक्ष प्रमोद भागवत, नॅबचे अध्यक्ष श्री उसगावकर, माजी सचिव रोटरी श्री म्हापसेकर, सावंतवाडी तालुका पत्रकार संघाचे अध्यक्ष सचिन रेडकर, जिल्हा पत्रकार संघाचे खजिनदार ॲडव्होकेट संतोष सावंत, सोशल मीडियाचे जिल्हाध्यक्ष अमोल टेमकर तसेच डॉक्टर सुयश सोनवणे तसेच ज्येष्ठ पत्रकार गजानन नाईक, अभिमन्यू लोंढे, राजू तावडे, मोहन जाधव यांसह तमाम पत्रकार बांधव तसेच पत्रकार संघाचे माजी अध्यक्ष हरिश्चंद्र पवार, विजय देसाई तसेच इतर पत्रकार बांधव उपस्थित होते. दरम्यान यावेळी पत्रकारांनी आणि त्यांच्या कुटुंबियांनी आपल्या तपासण्या करून घेतल्या. यावेळी खजिनदार रामचंद्र कुडाळकर यांचा वाढदिवसही उत्साहात संपन्न झाला. कार्यक्रमाचे प्रास्ताविक अध्यक्ष सचिन रेडकर यांनी केले, तर सूत्रसंचालन प्राध्यापक रुपेश पाटील यांनी केले. शेवटी उपस्थितांचे आभार सचिव विजय राऊत यांनी मानले.
जी आमची कार्यकारिणीची मिटिंग झाली, त्यामध्ये हा विषय आला की आपण एक सुरुवात, या वर्षीच्या कार्यक्रमांची सुरुवात एक आरोग्य शिबिराच्या माध्यमातून करावी. आणि त्यानंतर मी आमच्या पडवे हॉस्पिटलचे कोऑर्डिनेटर, आपले माझे मित्र गोसावी सर, विष्णू गोसावी यांना तिथूनच मी कॉल केला आणि त्यांनी कोणताही म्हणजे मागे पुढे न करता त्यांनी त्वरित त्या गोष्टीसाठी होकार दिला. 21 आणि 23 अशा दोन तारखा त्यांनी सांगितल्या होत्या, परंतु मधला जो कार्यक्रम जे आपले ओरोसला जे मोठे कार्यक्रम झाले त्यानंतर थोडासा वेळ घेऊन, कालावधी घेऊन आम्ही 23 तारीख निवडली. आणि त्यानंतर जेव्हा जागेचा विषय आला की कुठे नेमका एक चांगला स्पॉट यासाठी आवश्यक होता आणि त्यासाठी मी आमच्या उसगावकर सरांना फोन केला आणि त्यांनी भागवत सरांचं नाव सुचवलं की अध्यक्ष आमच्या आता भागवत सर आहेत आणि रोटरीचा आमचा हॉल आहे आणि तो तुम्हाला खरंच एक चांगला हॉल, योग्य असा हॉल आहे. आणि मी त्यांनी कोणताही हे न करता त्वरित त्यासाठी होकार दिला. फक्त म्हणाले की जागा उपलब्ध आहे की नाही त्या दिवशी ती बघूया आणि मी तुम्हाला लगेच कळवतो. आणि त्यांनी संध्याकाळीच लगेच होकार दिला आणि त्यांच्या आणि आमच्या संयुक्त विद्यमाने हा आज कार्यक्रम इथे होतो आहे. आपणा सर्वांचं सहकार्य निश्चितच आहे आणि अगदी अल्प कालावधीत झाल्यामुळे थोडंसं आयोजन आणि नियोजनामध्ये थोडीशी गडबड झालेली आहे, तर आपण निश्चितच आपले सर्व सहकारीच आहात, तुम्ही निश्चितच सांभाळून घ्याल. पुन्हा एकदा पत्रकार संघाच्या वतीने आपलं स्वागत आणि आभार मानतो आणि थोडक्यात इथे मी माझं थांबवतो. धन्यवाद.
या शिबिराचं महत्त्व आपल्याला आता भरपूरच झालेलं आहे, आता इन्फॉर्मेशन पण झालेली आहे. आरोग्य शिबिर म्हणजे खूप फायदे असतात. या प्रिव्हेंटिव्ह आहे, प्रमोटिव्ह आहे, क्युरेटिव्ह आहे, सर्व दिशांनी तुम्हाला इथं एकाच ह्याच्यामध्ये तुम्हाला तुमचं काय जरी असलं, जे होणारे रोगसुद्धा काही कळू शकतात, पुढं काय आजार धोके आहेत तेही कळू शकतात. म्हणजे उलट जास्त हा इथं तुम्हाला फायदा होऊ शकतो. व्यवस्थित जे काही इसेन्शियल प्राथमिक तपासण्या आहे ते सर्व इथं केलं जातं. आणि आपण इथं जनरल तपासणी, ब्लड तपासणी, ECG वगैरे अशा सर्व करतोय. जनरल असं तपासणी करून योग्य ते निदान करून मार्गदर्शन, व्यवस्थित मार्गदर्शन केलं जाईल. तुमचं काय
24 तास ऑन ड्युटी असतो आणि तो काय करतो, आपलं काम करत असताना त्याची दगदग धावपळ असते की तो आपल्या आरोग्याकडे दुर्लक्ष असतं. थोडंफार कधी काही छाती दुखलं तरी ते किरकोळ ॲसिडिटी असेल सोडून तो आपल्या कामावर जातो. पण अशा वेळी गेल्या कोरोनामध्ये आपल्याकडं जवळ 150 पत्रकारांना आपला जीव गमवावा लागला. या परिस्थितीत मग परिषदेने संघटनेने निर्णय घेतला की संघटना पातळीवर आपण आरोग्य तपासणी करावी आणि मग आपल्याकडे ह्याच्यामध्ये जगात जे NGO आहेत, रोटरी क्लब आहे, लायन्स क्लब आहे, इंटरनॅशनल क्लब आहे, अशी घेऊन त्यांची मदत घेऊन आणि आरोग्य जे मेडिकल कॉलेजेस आहेत यांच्या माध्यमातून आपण ह्या शिबिर घेत असतो. आणि या शिबिराचा अनेकदा फायदा झालेला आहे की आपल्याला त्याच्यातून आत्ता सरांनी म्हटलं त्याप्रमाणे आता आपण काही नाही पण उद्या भविष्यात आपल्याला काय धोका होऊ शकतो हे याच्यातनं आपल्याला कळतं.
वाटचालीला मी शुभेच्छा देतो. मला इथं निमंत्रित केल्याबद्दल मी तुम्हाला धन्यवाद देतो. त्यांचा मला ज्यावेळी फोन आला होता त्यावेळी असा असा कार्यक्रम करायचा आहे आणि हेल्थ चेकअप करायचा आहे, तर सगळ्यात आम्हाला रोटरी क्लब म्हणून म्हणजे सगळे अध्यक्ष यापूर्वी झालेत, याच्यानंतर होणारे सगळ्यांचा हा आवडता एरिया आहे. हेल्थ चेकअप विविध स्तरावर करावेत, विविध ठिकाणी करावेत, लोकांसाठी करावेत, हा आमचा नेहमीच मानस राहिलेला आहे रोटरी क्लबचा विशेषतः. हे करत असताना या बिल्डिंगमध्ये खाली आमची फिजिओथेरपी सेंटर आहे. यापूर्वी पण आम्ही अनेक पत्रकार परिषदांमध्ये ही माहिती आपल्याला दिलेली आहे. माझी आपल्याला या निमित्ताने एक विनंती राहील की ही जी फिजिओथेरपी सेंटर आमचं आहे हे नो लॉस नो प्रॉफिट, म्हणजे नो लॉस हे मी बोलत नाही, उलट नो प्रॉफिट याच्यावरच चालतं. कारण इन जनरल जर विचार केला तिथे दर महिन्याला असणारा खर्च हा सुमारे 50-60 हजार रुपये खर्च आहे. आणि 50-60 हजार रुपये खर्च असताना 50-60 हजार आले तर नो काय म्हणायचं, नो लॉस म्हणता येईल, पण ते 50-60 हजार पण येत नाहीत. तर त्याला थोडीशी जनजागृती ही लोकांसाठी करायची आहे. कारण बाहेर जर आपण ज्या गोष्टीसाठी 500, 700, 800 रुपये जिथे खर्च करतो तिथे आपल्याला हे 200-250 रुपयामध्ये किरकोळ रकमेमध्ये 300 रुपयापर्यंत ही आम्ही सेवा देतो आणि ही लोकांपर्यंत पोहोचावी, लोकांना ही सेवा मिळावी, हे खरोखरच आमचा हा उपक्रम आहे. हा आपण सर्वांनी लोकांपर्यंत पोहोचवावा ही आपल्याला एक नम्र विनंती राहील. ॲट the same time हा जो हेल्थ चेकअप कॅम्प आहे तो करणं खूपच गरजेचं आहे. आता हे सर म्हणाले की दरवर्षी आम्ही घेतोय, तो खूपच चांगला आहे, कारण आता अलीकडे सगळ्या संस्था या गोष्टीच्या मागे लागलेल्या आहेत. तर कारण त्याचा प्रमुख असा आहे, तुम्हाला माहिती असेल सगळ्यात मोठे तज्ज्ञ डॉक्टर रितू मांडके हे हार्ट स्पेशालिस्ट, त्यांची काय हिस्ट्री आहे ते तुम्हाला माहिती आहे. सगळे समोर पत्रकार बसलेला आहात, बाकी पब्लिक नाही आहे, त्यामुळे एवढं डिटेल सांगण्याची गरज नाही. ज्यांनी हजारो ऑपरेशन्स केली त्यांना त्यांच्या आजाराची कल्पना आली नाही आणि फार मोठं अनर्थ टळला झाला. सावंतवाडीमध्ये माझे एक मित्र आहेत, ते आपल्या मुलीच्या लग्नासाठी उभे राहिले, म्हणजे कार्यक्रमामध्ये ज्यावेळी लग्नासाठी उपस्थित होते वडील मुलीचे, त्यावेळी अचानक लग्न चालू असताना त्यांना अटॅक आला आणि कोणालाही समजलं नाही. त्यांचे मेवणे डॉक्टर, बहिणीचे मिस्टर डॉक्टर आणि त्यांचे दोन फॅमिलीमध्ये डॉक्टर होते सांगलीचे, ते अचानक त्यांना घेऊन गेले, कोणालाही समजलं नाही, लग्न पार पडलं, पण त्यांना इमिजिएट हॉस्पिटलमध्ये त्यांना सेवा मिळाली आणि ते वाचले. त्यापूर्वी त्यांनी कधी ECGच काढला नव्हता, त्यांनी कधी ECG काढला नव्हता. ही गोष्ट रिलेट करते आपल्या या कार्यक्रमासाठी. म्हणजे आपण हेल्थ चेकअप करत राहणं, रेग्युलरली करणं, विशिष्ट वयानंतर तर निश्चितच करणं हे आवश्यक आहे. आता आमच्या इथे ताई भेटल्या होत्या, कुठे गेल्या त्या? त्यामुळे.
परिस्थितीत आणि वातावरणामध्ये, हवामानाचं वातावरण असेल, सामाजिक वातावरण असेल, या सगळ्यामध्ये लोकांच्या तब्येती प्रकृती बिघडू लागलेल्या आहेत. आणि या बिघडणाऱ्या तब्येतीला, आजारपणाला डॉक्टरांकडनं मदत करून घेणं आणि ती मदत जास्तीत जास्त पोचवणं आणि सत्य परिस्थिती समाजामध्ये काय आहे हे सांगण्यासाठी पत्रकारिता म्हणून, पत्रकार म्हणून ज्यावेळी आपण काम करतो त्यावेळी अशा ह्या ज्या संस्था आहेत त्यांचा जास्तीत जास्त उपयोग ग्रामीण भागातल्या, शहरामधल्या जनतेला व्हावा ही त्या पाठीमागची खरी अपेक्षा असते आणि उद्देश तोच असतो. आणि म्हणून ही शिबिरं अशा पद्धतीने आयोजित केली जातात. अनेक वेळ अनेक माणसं मी बघतो आहे आणि ज्यावेळी आमच्या निदर्शनास गोष्टी येतात त्यावेळी अशा शिबिरांचा फायदा हे मोफत आहे, त्याच्यामध्ये ते काय तपासणार, ते मोफत आहे, त्याला किंमत नाही. म्हणजे तुम्ही पैसा देऊन ज्यावेळी जाल त्या पैशाला किंमत म्हणजे आजच्या परिस्थितीमध्ये समाजामध्ये सगळ्याच थरामध्ये गजाभाऊ हे परिस्थिती बदललेली आहे, परिस्थिती बदलत चाललेली आहे, सामाजिक कार्य हे मागे पडत चाललेलं आहे आणि समाज कार्यामध्ये भाग घेणं, समाजाला काहीतरी मी देणं लागतो म्हणून ते देणं देण्यासाठी आपण एकत्र येणं आणि त्यांना संघटित करणं, हे सगळे इथे संस्था ज्या सामाजिक आपल्या संघटित झालेल्या आहेत त्यांनी या ठिकाणी चांगल्या पद्धतीचं काम हे सुरू केलेलं आहे. यापूर्वी या ठिकाणी दरवर्षीप्रमाणे आमचा पवार या ठिकाणी अध्यक्ष शिबिर घेतली, अनेक ठिकाणच्या कार्यक्रम झाला. नव्या अध्यक्षाला आम्ही प्रेरणा दिली की रे कर तू बाकीचे कार्यक्रम काही न करता मेडिकलचे म्हणजे वैद्यकीय त्याच्यामध्ये कर आणि वैद्यकीय याच्यामध्ये करत असताना लोकांच्या तब्येतीची काळजी घेतली पाहिजे, पत्रकारांची काळजी घेतली पाहिजे आणि म्हणून हे सगळेजण आपण तशा पद्धतीने काम या ठिकाणी करूया.
आमच्या काळामध्ये आम्ही काम करत असताना आम्ही जर एखाद्या ऑफिसमध्ये गेलो किंवा अधिकाऱ्यामध्ये गेलो किंवा मंत्र्याच्या समोर गेलो तर त्यांचं ब्लड प्रेशर वाढत होतं, त्यांच्या तब्येती बिघडत होत्या. आजचा काळ नेमका उलटा आलेला आहे. आम्ही गेलो तर आमच्या जाणाऱ्या पत्रकारांच्या तब्येती बिघडतात आणि तो जोमाने कामाला लागतो. हे गावात जर कोणी आमच्या आला या शहरामध्ये तर पहिल्यांदा सत्कार त्याचा करायचा आणि त्याला खुश करायचं. पेपरला आमच्याकडे फोटो द्यायचे आणि ते छापायचे. पण तो ज्या भागातून मनुष्य आला आहे तिथे त्याने काय प्रताप केले ते सावंतवाडीकरांना या तालुक्याला माहितीच नसलं आणि आम्ही त्याचा सत्कार करतो. म्हणजे आपण सत्कार करत असताना किंवा सांगत असताना त्याने या तालुक्यामध्ये चांगलं काम केलं, त्या कामाची स्तुती करण्यासाठी त्याचा सत्कार करा आणि तू जाऊ नको, परत इथेच राहा. जसं आम्ही दुर्भाटकडला सांगतो डॉक्टरांना, तुम्ही जाऊच नका पुढे, त्याच्या बदल्या आम्ही रद्द करून घेतल्या.